गेल्या काही दिवसांपासून एका महिला नेत्यांना सतत त्रास दिला जात होता. कधी फोन कॉल्स, कधी मेसेजेस, तर कधी आक्षेपार्ह व्हिडिओ. ती महिला नेत्या म्हणजे कोणी साधीसुधी व्यक्ती नव्हे, तर राज्याच्या राजकारणातील एक प्रभावशाली नाव pankaja munde. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. त्यांच्या वैयक्तिक मोबाईलवरून सतत येणाऱ्या अश्लील मेसेजेसमुळे शेवटी या प्रकरणाची झळ सत्ताधारी पक्षाच्या मुंबई कार्यालयापर्यंत पोहोचली. या घटनेमुळे संपूर्ण सायबर पोलीस यंत्रणा सतर्क झाली. राज्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडाली होती. कोण आहे हा धाडसी गुन्हेगार जो अशा एका वजनदार नेत्यावर अश्लील मेसेजेस आणि व्हिडिओ पाठवण्याचे धाडस करत आहे? हा कुठल्या विरोधी गटाचा हल्ला आहे की एखाद्या वेडसर मनोवृत्तीचा खेळ? एकीकडे तपास सुरू असतानाच दुसरीकडे माध्यमांनीही या प्रकरणाचा पाठपुरावा सुरू केला होता. शेवटी महाराष्ट्र सायबर पोलिसांनी केलेल्या तांत्रिक तपासामध्ये एक नाव समोर आलं, अमोल काळे. तो पुण्यात शिकणारा एक तरुण, मूळचा beed जिल्ह्यातील परळीचा. त्याचे social media accounts, phone locations आणि डिजिटल फुटप्रिंट्स याच्या आधारे पोलिसांनी त्याचा ठाव ठिकाणा शोधून काढला. पुण्यातील भोसरी भागात त्याला गाठून अटक करण्यात आली. अमोल काळे हा केवळ एक विद्यार्थी असून त्याच्या कुटुंबाला या प्रकरणाची कल्पनाही नव्हती. पोलिसांनी त्याच्या मोबाईलवरून अनेक अश्लील मेसेजेस, व्हिडिओज आणि स्क्रीनशॉट्स मिळवले. या सर्व पुराव्यांवरून हे स्पष्ट झालं की त्याने पंकजा मुंडेंना लक्ष्य करून हे कृत्य केलं होतं. पोलिसांनी त्याच्या विरोधात BNSच्या कलम 78 आणि 79 तसेच IT कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे भाजपच्या सोशल मीडिया विभागाचे समन्वयक निखिल भामरे त्यांनी नरिमन पॉइंट येथील पोलीस ठाण्यात या प्रकरणाची अधिकृत तक्रार दाखल केली. त्यानंतरच या गुन्ह्याचा तपास वेगाने पुढे सरकला. निखिल भामरे यांनी दिलेल्या माहितीच्या आधारेच सायबर पोलिसांनी अमोल काळेच्या मागावर कारवाई केली. तपासादरम्यान अमोलने पोलिसांसमोर स्वतःचा गुन्हा कबूल केला. त्याचे म्हणणे होते की त्याने हे सगळं मनोरंजनासाठी केलं, पण एका वरिष्ठ नेत्यावर अश्लील मेसेजेस पाठवणं आणि तिच्या प्रतिष्ठेवर आघात करण्याचा हा प्रकार मनोरंजन म्हणून घेता येणार नाही हे स्पष्ट झालं आणि त्यामुळे कोर्टात हजर करण्यात आलं आणि 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. अमोलने अशा प्रकारची वर्तवणूक का केली? त्याच्या मानसिक स्थितीचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. तो एकटा होता की यामागे आणखीन कुठला तरी संघटित कट कारस्थान आहे? या सर्व गोष्टींचा तपास आता बीडच्या सायबर पोलिसांकडे आहे. या घटनेने सायबर गुन्ह्याच्या वाढत्या प्रमाणाबाबत पुन्हा एकदा गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. एकीकडे डिजिटल इंडिया म्हणत तंत्रज्ञानाचा विकास होतोय, पण दुसरीकडे अशा प्रकारचे गुन्हे सामाजिक सुरक्षेला आव्हान देत आहेत. राजकीय नेत्यांना अशा धमक्या, ट्रोलिंग आणि अश्लीलता याचा सामना करावा लागत आहे. pankaja munde यांच्यासारख्या जणांच्या बाबतीत जर असा प्रकार होऊ शकतो तर सामान्य महिलांची काय अवस्था? त्यामुळे हे प्रकरण केवळ एका नेत्याचा अपमान नाही, तर सामाजिक स्त्रियांवरील सायबर अत्याचाराचा चिंताजनक नमुना आहे.
हे प्रकरण आता केवळ एका गुन्हेगाराच्या अटकेवर थांबू नये, तर सायबर सुरक्षेचा व्यापक आराखडा तयार करावा अशी मागणी होत आहे. हे प्रकरण केवळ अमोल काळे आणि pankaja munde यांच्यातील वैयक्तिक घडामोड म्हणून पाहता कामा नये. ही घटना राजकीय, सामाजिक आणि तांत्रिक पातळीवर अनेक प्रश्न उपस्थित करते. अमोल काळेंच्या अटकेनंतर जरी एक गुन्हेगार जेलमध्ये गेला असला तरी समाजात निर्माण झालेल्या असुरक्षिततेच्या भावना अजूनही कायम आहेत. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.